चाळीमध्ये एकशे साठ फुटाचं घर होतं, मोठं कुटुंब असायचं, झोपायची गैरसोय व्हायची.
किती वाद झाले तरी म्हणजे अडीअडचणीला सगळे एकत्र यायचे. तोच आनंद आमचा पाचशे स्क्वेअर फीटमध्ये जावं तो आनंद तसाच राहावा.
महायुती सरकारकडून आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत.
आपण आलेलो आहोत नायगावच्या बीडीडी चाळी परिसरामध्ये आणि आपल्यासोबत बीडीडी चाळीचे रहिवासी सुद्धा आहेत, कारण त्यांचं जे स्वप्न आहे घराचं ते पूर्ण झालेलं आहे. ही तेवीस मजल्यांची इमारत जी आहे ती बीडीडी चाळीच्या जागी आता उभी आपल्याला दिसते. महायुती सरकारच्या काळामध्ये वेगानं काम झालेलं आहे आणि लवकरच बीडीडीचे रहिवासी जे आहेत बीडीडी चाळीतले त्यांना आता चाव्यासुद्धा लवकरच मिळणार आहेत घराच्या. त्यांच्या त्यांचं स्वप्न पूर्ण झालं तर आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सगळ्यात आधी तुमचं जे आहे ते अभिनंदन आहे की ही इमारतसुद्धा तयार आणि लवकरच तुम्हाला चाव्या मिळणार आहेत. तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? रहिवासी म्हणून तुमचं आधी नाव सांगा.
माझं नाव प्रमोद पराड, नायगाव बीडीडी चाळीमध्ये मी राहतो. सर्वप्रथम
गेल्या किती वर्षांपासून तुम्ही तुमचा परिवार?
माझी तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी.
माझे आजोबा इथेच होते, आमचे वडील, आता मी, आता आमच्या नंतरची पण जनरेशन नवीन टॉवरमध्ये जाईल.
म्हणजे आत्ता जर आपण विचार केला की तुम्हाला काही वर्षांपूर्वी असं वाटत होतं का, जेव्हा चाळ उभी होती, तुम्ही चाळीमध्ये राहत होतात, त्यावेळेस तुम्हाला नेमक्या कशा भावना होत्या, काय समस्या होत्या आणि हा जो काळ आहे, कारण एक लढा आहे हा जर विचार केला तर तो एक सविस्तरपणे सांगा की नेमक्या तुमच्या या भावना आहेत त्या कशा आहेत त्या.
बरोबर. चाळीमध्ये एकशे साठ फुटाचं घर होतं, मोठं कुटुंब असायचं, झोपायची गैरसोय व्हायची. मग काही आम्ही गॅलरीत झोपायचो, काही खाली जाऊन मग मुलं ग्रुपमध्ये आम्ही मैदानात झोपायचो. जास्त कुटुंब वाढल्यामुळे मग काही भावंडं दुसरीकडे राहायला गेली. कुटुंब वाढल्यामुळे एका घरामध्ये दोन दोन तीन तीन कुटुंब राहणं अशक्य होतं. आता हे झाल्यामुळे त्या कुटुंबाला पुढे सोयीस्कर जाईल.
आपण जर पाहिलं तर मराठी माणूस जो आहे त्याला मुंबईमध्ये जागा देण्याचं काम जे आहे ते या सरकारने एकंदरीत केलेलं आहे. पण गेली काही वर्ष जर आपण पाहिलं तर मराठीचा मुद्दा जर आपण पाहिला तर तो एक भावनिक मुद्दा म्हणून राहिला होता.
बरोबर.
पण खऱ्या अर्थाने आता ही जी घरं आहेत ती तयार होत आहेत, त्याविषयी तुमचं नेमकं काय मत आहे?
नाही, आता मराठीचा जो मुद्दा आहे तो नुसता बी डी डी पुरता मर्यादित नसून संपूर्ण मुंबईबाबत तो मराठीचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे बी डी डीशी आणि त्या मराठीच्या मुद्द्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला गेले तीन पिढी आमच्या ह्या एका रूममध्ये आम्ही राहत होतो. आता आम्हाला दोन बेडरूमचं हॉलचं घर मिळते, त्यासाठी आम्ही समाधानी आहोत आणि खुश आहोत.
मी एकोणीसशे ऐंशीपासून नायगाव विभागामध्ये राहतो. परंतु आम्ही काय याच विभागामध्ये भाड्याने राहत होतो, परंतु इथं आल्यानंतर खूप समाधान वाटलं. परंतु भवितव्यामध्ये एवढा मोठा प्रकल्प होईल असं नाही वाटलं, परंतु आज आनंद वाटतो की आपल्या बीडी चाळीच्या रहिवाशांना पाचशे घराचं जे काही स्वप्न आहे ते परिपूर्ण झाले. कारण महायुतीपासून किंवा आतापर्यंत जे काही अनेक जे मार्ग त्यांनी ह्याला लावलेले आहेत, परंतु लवकरात लवकर जर चावी मिळाली तर दुधात साखर पडेल.
जवळजवळ चार पिढ्या, आता माझ्यानंतर येणारी पाचवी पिढी असेल. आजोबांपासून आम्ही इथे या बीडीडी चाळीत आहोत. पहिल्यांदा बीडीडी चाळीत लोकं राहायला यायची नाहीत इंग्रजांच्या काळापासून, तेव्हा ट्राम्प होत्या, ट्राम्पची सेवा द्यायची आणि तुम्ही इथं राहा अशा विनवण्या करून लोक इथे राहायला येत होते.
पण ती काय समस्या होती? एक कोंडवाडा होता आणि आता तुम्ही जर पाहिलं तर पाचशे स्क्वेअर फूटमध्ये जाता, तर त्या समस्या नेमक्या आधी काय होत्या?
एकशे साठमध्ये जेव्हा लोक राहत होते तेव्हा आम्हाला संडाससाठी आमच्या महिलांना, स्त्रियांना बाहेर जायला लागायचं. तीनच टॉयलेट होते, तीन तीन सहा. घरात राहणं, वरतून छत गळत होतं, पावसाळ्यात लोकांचे हाल व्हायचे, पावसाचं पाणी गळायचं, तीन तीन माळे लोकांना जिने जिन्याने उतरायला लागायचं, खालून पाणी भरायला लागायचं.
तीन तीन माळे खाली खाली येऊन पाणी भरून जायचं.
म्हणजे गटार नाले यांची व्यवस्था, दुर्गंधी होती. ह्या एवढ्या समस्या होत्या की सामान्य माणसाने जर का जगायचं ठरवलं तर तो जगू शकत नव्हता. आणि आज त्या एवढ्या सगळ्या त्रासातून आज पाण्याची व्यवस्था झाली, लिफ्ट झालं, घरात आमच्या टॉयलेट आलं, ह्या सगळ्या सुविधा आम्हाला जर का एका घरात मिळतात तर ते आमचं खरोखर स्वप्न साकार होतं आहे.
आमच्या आधीच्या पिढीपासून हा संघर्ष चालू होता की आपल्याला जुन्या चाळीतून टॉवरमध्ये राय राहायला जायचं. आत्ताचं जे महायुतीचं सरकार आहे ते शेवट, संपूर्ण शेवट गोड करेल अशी अपेक्षा आहे.
बीडी चाळीचं एक महत्त्वाचं आहे की किती वाद झाले तरी म्हणजे अडीअडचणीला किंवा दुःख चांगल्या प्रकारे सगळं एकत्र यायचे आणि त्याच्यातून तो खरा एक आनंद होता आणि आता तोच आनंद आमचा पाचशे स्क्वेअर फीटमध्ये जावं तो आनंद तसाच राहावा अशी आमची एक हे अपेक्षा आहे.
जो मराठी माणूस आता जो बाहेर जाणार होता तो मोठ्या संख्येने तो आता मा मुंबईमध्ये दादरमध्येच राहणार आमच्या इथं. की आमच्या ज्या अटी किंवा शर्ती होत्या त्या आमच्या मान्य करून जे सरकार आम्हाला देतं आहे, जे आमच्या हक्काची गरज, आम्ही सगळं रहिवासी खुशच आहोत.
महायुती सरकारकडून आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत.
तर आपण पाहिलं की रहिवाशांच्या ज्या स्वप्न आहे घराचं ते आता पूर्ण होणार आहे, कारण तेवीस मजली बी इमारत जी आहे ती बी डी डीच्या चाळीच्या जागी जी आहे ती आता तयार झालेली आहे आणि लवकरच जवळपास साडेआठशे लोक इकडचे जे रहिवासी आहेत ते इथे लवकरच राहायला जातील आणि मुंबईमध्ये मराठी माणसाचं घराचं स्वप्न जे आहे ते महायुती सरकारच्या काळात पूर्ण होणार आहे आणि याचा आनंद जो आहे तो बी डी डी चाळीतल्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. विहंग ठाकूर, बी डी डी चाळ, नायगाव.